दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पुण्यातील ऐतिहासिक सिंहगड किल्ल्यावरून रहस्यमयरित्या गायब झालेला तरुण गौतम गायकवाड अखेर सापडला आहे. 5 दिवसांपासून सुरू असलेल्या या शोध मोहिमेने महाराष्ट्रात खळबळ उडवली होती. मित्रांसोबत किल्ल्यावर गेलेला हा तरुण अचानक बेपत्ता झाल्याने तो कठड्यावरून दरीत पडला का की दुसरे काही घडले या प्रश्नांनी सर्वांना छळायला सुरुवात केली होती. गौतम सातारा फलटण येथील असून सध्या हैदराबादमध्ये वास्तव्यास होता. 20 ऑगस्ट रोजी तो आपल्या मित्रांसह सिंहगड किल्ल्यावर आला. किल्ल्यावर फिरत असताना तो तानाजी कडेजवळ गेला आणि परत आला नाही. मित्रांनी त्याचा बराच शोध घेतला, पण फक्त त्याची चप्पल कड्यावर सापडली. त्यामुळे तो कड्यावरून पडल्याचा संशय निर्माण झाला. काही क्षणात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि पोलीस, आपत्ती व्यवस्थापन, स्थानिक बचाव पथक आणि शोध मोहीम सुरू केली. दरम्यान किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या सीसीटीव्हीमुळे या प्रकरणाला अनपेक्षित वळण मिळाले. त्या फुटेजमध्ये हुडी घातलेला एक तरुण चेहरा झाकून धावताना दिसत होता. हा तरुण दुसरा कोणी नसून गौतमच असल्याचा संशय पोलिसांना आला. यामुळे हा अपघात नसून त्याने स्वतःहून आपला बेपत्ता होण्याचा बनाव रचला असावा अशी शक्यता व्यक्त केली जाऊ लागली. 4 दिवसांच्या थरारक शोधानंतर अखेर 24 ऑगस्ट रोजी संध्याकाळी काही पर्यटकांना तानाजी स्मारकाजवळून आवाज आला. त्यांनी पाहिले तर गौतम तेथे होता, जिवंत पण अशक्त अवस्थेत. ताबडतोब पोलिसांनी त्याला रुग्णालयात दाखल केले. त्याच्या प्रकृतीबद्दल सध्या धोका नसल्याची माहिती समोर आली आहे. प्राथमिक चौकशीत या गूढ प्रकरणामागचं कारण उघड झालं आहे. लाखो रुपयांच्या कर्जाच्या ओझाखाली दबलेला गौतम मानसिक तणावाखाली होता. या तणावातून सुटण्यासाठी आणि स्वतःच्या अडचणींना लपवण्यासाठी त्याने हा बेपत्ता होण्याचा नाट्यपूर्ण बनाव रचल्याचं पोलीस तपासातून उघड झालंय. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, लोणावळा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.